आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळेस मी ना ज्या दिवशी अमावस्या असते ना त्या दिवशी बऱ्यापैकी मी माझा असं रुटीन ठेवत असते. पण आता आज बघा, आज आषाढी अमावस्या आहे, आपल्याला दीपपूजन सुद्धा करायचे, अमावस्याची आपली जी सेवा असते ती करायची, देवपू देवपूजाही आपली रेग्युलरची करायची. आणि त्यातल्या त्यात मला आजच्या दिवशी जे ते आमची जी वरंडाई माता आहे त्यांच्यासाठी नैवेद्यसुद्धा करायचा असतो, तिथे नैवेद्य घेऊन जायचा असतो. तर मी काय केलं, किचन आता बघा सगळं आवरून घेतलेलं आहे आणि स्वयंपाक माझा अर्धा झालेला आहे. स्वयंपाक काय काय केलेला आहे ते मी तुम्हाला दाखवेलच, पण इथे स्वयंपाक करून ठेवलेला आहे आणि बिना कांदा लसूण विरहित स्वयंपाक मी इथे केलेला आहे, कारण देवीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि श्रावणात बऱ्यापैकी मी प्रयत्न करत असते की कांदा लसूण विरहित स्वयंपाक करायचा. तर आज जसं की मला तळायचं आहे ना, तळण काढायचं आहे ना, तर मी कांद्याची भजी नाही काढणार आहे, गिलक्याची भजी काढणार आहे. तर माझं फक्त आता चपात्या करायच्या राहिल्या, पुऱ्या करायच्या राहिल्या आणि तळण काढायचं राहिलं, बाकी स्वयंपाक झालेला आहे. आणि कांदा लसूण विरहित मी पनीरची भाजी कशी केली तर त्याची ना मी तो मसाला कसा बनवला ना कांदा लसूण विरहित, त्याची व्हिडिओ मी येत्या दोन दिवसात तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ह्या गोष्टी लागतच असतात. आपण बऱ्यापैकी सगळ्याच मैत्रिणी जे आहे ते कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवण्याचा प्रयत्न करत असतात आणि श्रावण महिन्यात, आषाढ महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त कांदा लसूण जे ते कमी कन्झ्युम करायचा असतो, कमी खायचा असतो. सो त्या हिशोबाने आपल्याला कांदा लसूण विरहितच स्वयंपाक आपण करायचा असतो. तर म्हणून मी ना एक ग्रेव्ही बनवून ठेवत असते श्रावण महिन्यामध्ये, तर ती मी तुमच्यासोबत आत्या येत्या दोन दिवसात शेअर करणार आहे. तर आपली व्हिडिओज येते नक्की बघत चला, खूप छान छान माहितीपूर्ण अशा रेसिपी आणि माहिती अशी देणारे व्हिडिओज आपले असतात. तर नक्की आपलं चॅनल जे ते नेहमी म्हणजे सबस्क्राईब केलं आहे की नाही बघा आणि रेसिपी ही तुम्हाला कशा वाटल्या काय वाटल्या ते माझ्यासोबत शेअर करा. तर आता चला आपण येऊ आपल्या मुद्द्यावर. तर अमावस्याच्या दिवशी ना मी घर म्हणजे आपले पूर्ण घर पुसण्यासाठी ना, लादी पुसण्यासाठी हे हा एक जो तोडगा सांगितलेला आहे केंद्रातून तो करत असते. तर त्यासाठी ना म्हणजे पाणी जे असतं ना लादी पुसण्याचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. तर यामध्ये मी भीमसेनी कापूरचा हा छोटासा तुकडा घेतलेला आहे बघा. या पद्धतीने आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. हे बघा, हा भीमसेनी कापूर आहे, हा ना ओरिजिनल कापूर असतो म्हणून आपल्याला हा घ्यायचा आहे. किंवा मग एक छोटी कापराची वडी असते ना ती घेतली तरी चालेल. त्यानंतर दोन चिमूट हळद घेतलेली, अर्धा चमचा जाड मीठ घेतलेले, खडा मीठच घ्यायचे आपल्याला, बारीक मीठ असतं ना ते नाही घ्यायचे. त्यानंतर गोमूत्र घेतलेलं आहे, तर हे सुद्धा केंद्रातच मिळतं, ते गोमूत्र मी घेऊन येत असते. तर ते आता शेवटची बॅच आहे ती संपलं होतं, मला आणायचं आहे म्हणून मग मी ती अशीच बॉटल ठेवलेली आहे. तर इथे बघा जवळजवळ एक चमचाभर मी गोमूत्र घेतलेलं आहे. तर हे सगळं टाकून आपल्याला जी आपली फरशी असते, लादी असते ना, ती पुसायची असते. त्याच्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते, निगेटिव्हिटी निघून जाते आणि खूप प्रसन्न असं वातावरण होतं. तर देवपूजा करण्या अगोदर मी हे एक काम करून घेणार आहे. मी देवपूजा जी ती थोडीशी लेट ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्या टप्प्यातली माझी देवपूजा झालेली इथे, गॅसची पूजा वगैरे म्हणजे पहिल्या टप्प्यातली पूजा झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यातली पूजा जी ती मी थोडी लेट करणार आहे आज, आणि लगेचच म्हणजे स्वयंपाक झाला का पूजा करून लगेच कुंकुमार्चन करणार आहे, तर त्यामुळे मी लेट पूजा करणार आहे. तर ही लादी पुसायला आपल्याला हे सगळ्या वस्तू घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याला लेपन करायचं असतं. आजच्या दिवशी अमावस्येला, पौर्णिमेला, सणासुदीच्या दिवशी आपल्याला जसं जमल तसं आपण जे ते उंबरठ्याला लेपन करायचं असतं. तर मी सणासुदीच्या दिवसात, त्यानंतर दर शुक्रवारी किंवा गुरुवारी करण्याचा प्रयत्न करत असते किंवा अमावस्या पौर्णिमेला करत असते. पण बऱ्यापैकी ना मी अमावस्या आणि पौर्णिमेला नक्की करत असते, म्हणजे करतच असते. तर जे आपण उंबरठ्याला लेपन करतो ना त्यासाठी आपल्याला काय काय घ्यायचे, तर यात ना दोन चमचे गोमूत्र घातले आणि बाकीचं पाणी घातले. ते ह्या वाटीमध्ये मी हे पाणी करून घेतलेले आणि ही वाटी जी ती मी उंबरठ्याला लेपन करण्यासाठीच घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे हळद घेतलेली, अर्धा चमचा चंदन पावडर घेतलेली. चंदन पावडर ऑप्शनल आहे, घ्यायची असेल तर घ्या, नाही घेतली तरी चालेल. चंदन पावडर मी का घेत असते, चंदन पावडरने ना ज्या वेळेला आपण उंबरठ्याला लेपन करतो ना खूप छान असा सुगंध सुटतो, त्यामुळे मी चंदन पावडर घेत असते. तुमच्याकडे नसेल तर नाही घेतली तरी चालेल. फक्त आपल्याला हळद घ्यायची आणि गोमूत्र घ्यायचे, याच्याने आपला जो उंबरठा असतो ना तो व्यवस्थित जे ते त्याचं लेपन करून घ्यायचं. अगोदर उंबरठा पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्याने याच्याने जे ते आपल्याला उंबरठ्याला लेपन करायचे. त्यानंतर त्यावर गाईचे पावलं, लक्ष्मीचे पावलं काढायचे आणि उंबरठ्यावर आपल्याला मधोमध आपण जे स्वस्तिक काढतो ना ते स्वस्तिक काढायचं नाही. स्वस्तिक जे ते पायंदळे आलं नाही पाहिजे, ओलांडल्यात नाही आलं पाहिजे. तर त्यामुळे आपल्याला उंबरठ्यावर जे ते स्वस्तिक काढायचं नाही. मीही इथून मागे जे ते स्वस्तिक काढत होते, पण मला कळाल्यानंतर आता मी उंबरठ्यावर जे ते स्वस्तिक काढत नाही. तर आपल्याला ही एक काळजी घ्यायची की आपल्या उंबरठ्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं नाही. आणि स्वस्तिक काढण्याचे सुद्धा काही नियम असतात, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कसं काढायचं, काय काढायचं. तर आता आपण मी ना लादी पुसून घेते आणि त्यानंतर उंबरठ्याला लेपन करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. डायरेक्टली नैवेद्य बनवून झाले की नैवेद्य मी देवाला दाखवायला जाणार आहे ना, त्यावेळेला आपण भेटूया. या पद्धतीने आपल्याला घर जे ते ते आपण मिठाचं पाणी केलेलं होतं ना, म्हणजे मीठ, हळद, गोमूत्र आणि भीमसेनी कापूर घालून आपली लादी जी ती आपल्याला या पद्धतीने पुसून घ्यायची पाण्यात घालून.
हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर मैत्रिणींनो, आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी दीप अमावस्येची पू पूजन मी कसं करत असते आणि दीप अमावस्या दिवशीचं माझं रुटीन. तर इथे मी तुम्ही बघितलं की मी लादी वगैरे पुसून घेतली, सगळं आवरून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी मी स्वयंपाकसुद्धा आवरून घेतलेला आहे आणि त्यानंतर देव उजळून घेतले. सगळ्यात अगोदर आता माझे सगळे कामं झाल्यानंतर देव उजळून घेतले आणि त्यानंतर आता मी आज ना अमावस्येला आणि पौर्णिमेला सगळ्या देवांना जे ते अभिषेक घालत असते. तर अभिषेकासाठी मी आता एक एक देवगीत जे ते घेणार आहे आणि त्यांचा जे ते अभिषेक करून घेणार आहे. तर आपल्याला कधीच म्हणजे एकाच ताटात सगळ्या देवांना आंघोळ घालायची नसती, असं म्हणजे ताट तेच घ्यायचे फक्त. समजा आता मी आता स्वामींची स्वामींना अभिषेक करायला घेतलेला आहे ना, स्वामींचा अभिषेक करून झाला की नंतर आपल्याला हे पाणी बदलायचे आणि ते पाणी जे ते एका घंगाळ्यामध्ये आपल्याला बाजूला स्टोअर करत चालायचं आहे एका एका देवाच्या आंघोळीचं पाणी, अभिषेकाचं पाणी. आणि ते पाणी जे ते आपल्याला चेंज करायचे, पुन्हा हेच ताट घ्यायचं आहे, दुसरं दुसऱ्या देवांची स्थापना करायची, त्यांचा अभिषेक करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला जे ते वेग म्हणजे एका एका देवाचा अभिषेक करायचा आहे आणि म्हणजे असं एकाच म्हणजे अभिषेकाचं पाणी, त्या पाण्यामध्ये आपल्याला सगळे देव देते एकत्रच असे अभिषेकही घालायचा नाही आहे आणि नाही आंघोळ घालायचे. तर या पद्धतीने मी सगळे देव जे ते वेगवेगळे जे ते सगळ्यांना आंघोळ घालून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर मी ही बालाजीची जी तिलक असलेली मूर्ती आहे ना तीही घेतलेली होती, तर तिचाही अभिषेक करून घेतली, महालक्ष्मीचा अभिषेक करून घेतला आणि सगळ्या देवांची अभिषेक पूजा करून घेतली. आणि बे बेलपत्र वगैरे महादेवांना वाहून घेतले, व्यवस्थित सगळ्या देवांचे कपडे घालून घेतले, वस्त्र जे असताना ते घालून घेतले, माळा वगैरे मुकुट वगैरे चढवले, फुलं चढवले आणि सगळी सागर संगीत व्यवस्थित पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मी कुंकुमार्चन करायला घेतलेलं आहे. तर मी ना कुंकुमार्चन मी कसं करते, देवांची आंघोळीचं वगैरे माझं रुटीन कसं असतं ते त्याचे सगळे सेपरेटली वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्या व्हिडिओवर जाऊन ते व्हिडिओ चेक करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली असेल. तर या पद्धतीने मी कुंकुमार्चन करून घेतलं, आरती करून घेतली आणि देवाला जे ते आपल्याला मस्त असा गाईच्या दुधाचा दुधापासून बनवलेल्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्यतो आपल्याला आपण ज्या वेळेला देवींची आराधना करतो, पूजा करतो, त्या दिवशी त्यांना आपल्याला गाईच्या दुधापासून बनवलेली खिरीचीच जे ते नैवेद्य दाखवायचा असतो. तर या पद्धतीने मी कुंकुमार्चन करून घेतलं आणि कुंकुमार्चन जे ते मी रात्रभर असंच ठेवणार आहे, त्यामुळे मी तिथे स्थापना केलेली आहे. मस्त असा धूप दीपचा वास सगळीकडे सुटलेला आहे, व्यवस्थित असं छान भक्तिमय वातावरण झालेले आहे. आता मी यानंतर करणार आहे ते कर्पूर होम. तर आपल्यांना ना श्रावण महिन्यामधले जे पहिली म्हणजे श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासून ते पौर्णिमेपर्यंत, म्हणजे अमावस्येपासून श्रावणाच्या अमावस्येपासून ते श्रावणाच्या पौर्णिमेपर्यंत हा कर्पूर होम रोजची रोज करायचा असतो. तर हा मी आज क म्हणजे सुरू केलेला आहे. तर त्यासाठी हा नवीन नारळ घेतलेला आहे. या नारळ आपल्याला सात कापूर जे ते जाळायचे असतात. कापूर जे ते आपल्याला एकखट्टी जाळायचे नसतात, एक कापूर जाळायचा, तो पूर्णपणे जळत जळत आला की थोडासा राहिला की त्यामध्ये दुसरा कापूर ठेवायचा. या पद्धतीने आपल्याला कर्पूर होम करून घ्यायचं आहे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत. तर खूप शुभ असतं हा होम करणं. तर मी नेहमीच करत असते, त्यामुळे मी मी हा होम करून घेतला. आणि हा होम करत असताना आपल्याला पूर्ण कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नाम ह्या हे नामस्मरण करायचे, जप करायचे. तर तो कर्पूर होम करून घेतला आणि त्यानंतर लगेचच मी आता इथे दीप अमावस्येसाठी जे आपल्याला दिव्यांची मांडणी करून पूजा करायची असते ना, ती दि ती पूजेची मांडणी करून घेणार आहे. तर पाट मांडून घेतला, त्या पाटावर पाटा म्हणजे पाट मांडण्या अगोदर खाली रांगोळी काढून हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या. त्यानंतर पाटावरती लाल रुमाल अं रुमाल अंथरला आणि त्या रुमालावर दिवा स्थापित करण्या अगोदर त्यावरही आपल्याला एका दिव्याखाली तरी अक्षता टाकून घ्यायचे, त्याच्यावर हा धूप हे हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे. मैत्रिणींनो, इथे मी सगळी पूजा मांडणी करून घेतलेली आहे. देवपूजा माझी झालेली आहे आणि टोटल देव जी माझी आजची दीप अमावस्येची जी मांडणी आहे ना, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी करून घेतलेली आहे. आणि एक दीप जो तो आपला अगोदरच मी कुंकुमार्चन करण्या अगोदर प्रज्वलित केलेला होता, तो जळत जळतोय अजून तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा जो तो भिजलेला आहे. तर एक दिवा चालू आहे. तर ज्या वेळेला मी पूजा करणार आहे ना त्यावेळेला इथले पाच दिवे लावणार आहे आणि त्याचबरोबर कणकेचे दिवे सुद्धा आपल्याला त्याच वेळेला लावायचे. तर तिन्ही सांजेच्या वेळेला ती पूजा करता. क्लीन किचन जो तो माझा पूर्ण क्लीन आहे, स्वयंपाक झालेला होता. तर हे बघा, इथे मी पनीरची भाजी केलेली आहे मस्त अशी तर्रीवाली पनीरची भाजी. त्यानंतर गाईच्या दुधामध्ये मस्त अशी शेवयाची खीर केलेली आहे. हे पहा, या पद्धतीने शेवयाची खीर केलेली आहे मी. आणि पनीरची भाजी सुद्धा दाखवते. ही कांदा लसूण विरहित पनीरची भाजी आहे, खूप मस्त बनवून रेडी होते. टेस्टला कुठेच आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लागत नाही. मस्त अशी आपली ही पनीरची भाजी बनवून रेडी होते कांदा लसूण विरहित. त्यानंतर डाळ बनवलेली मी, डाळ सुद्धा कांदा लसूण विरहितच बनवलेली आहे. अशा पद्धतीने डाळ बनवून घेतली. आणि आता मला पुऱ्या तळायच्या आहे, पुऱ्याची तयारी करून घेतलेली, म्हणजे पीठ मळलेलं आहे. त्यानंतर इथे भात बनवलेला आहे आणि भात बनवून झाला त्यावेळेला लगेचच दिवे बनवून घेतले होते. ते भातामध्ये थोडेसे असे जास्त आपल्याला दिवे शिजवायला नाही लागत, त्यामुळे मी हलकेसे हे भात भात गरम असतानाच ठेवून दिलेले होते. तर मस्त असे दिवे सुद्धा शिजले गेलेले. तर ही ट्रिक मी यूज करत असते, मी माझ्या आईला असं करताना बघायचे, तर त्यामुळे मीही असंच करते. तर भात आपला शिजून झाला की त्यामध्ये दिवे बनवून आणि असे झाकण ठेवून ठेवून द्यायचे आणि मस्त आपले दिवे जे ते शिजून रेडी होतात. तर या पद्धतीने मी आता दिवे जे ते बनवून घेतलेले, या दिव्यांमध्ये तुपाच्या वाती घालून घ्यायचे, म्हणजे फुलवाती घालून घ्यायचे आणि आपले दिवे जे ते पूजेसाठी रेडी होतील. त्यानंतर आता इथे मी तळायला घेतलेला आहे. तर हे बघा, मस्त असं बेसन पीठ जे ते भिजून रेडी केलेलं आहे. आणि ही गिलकं काय बोलता याला, हां आमच्याकडे गिलकेच बोलत्या, तर याचे घोसळे किंवा गिलके बोलतात, तर त्याचे भजे करणार आहे. त्यानंतर पापड तळणार आहे, डिस्को पापड, आणि नैवेद्य दाखवून घेणार आहे आणि त्यानंतर पूजा करणार आहे आपली ही. या पद्धतीने मी नैवेद्य भरून घेतलेला आहे. वरुंडाईला जो नैवेद्य दाखवायचा ना तो, तर नैवेद्य व्यवस्थित सात नैवेद्य भरून घेतलेले. त्यानंतर इथे मी नारळ घेतलेला आहे, अगरबत्ती घेतलेली आहे, कर कापूर घेतलेला आहे आणि इकडे सगळे किचनमध्ये अजून राडाच आहे. आणि इथे सुद्धा मी नैवेद्य भरून ठेवलेला आहे. हा नैवेद्य मला दाखवायचा आहे आणि कुंकुमार्चन केल्यानंतर खिरीचा नैवेद्य मी इथे दाखवलेला आहे. तर ही पूजा जी आहे इथे मी हे दिवे प्रज्वलित करून हा नैवेद्य दाखवणार आहे. तर या पद्धतीने मी सगळी तयारी करून घेतली. आता यानंतर ना आमच्या भागात ना अशी रीत आहे की आपल्याला जी आपली दीपाअमावस्या असते ना त्या दिवशी आपल्याला आपली गॅसची सुद्धा पूजा करायला लागते. तर मी हे सगळं आता आवरून घेणार आहे आणि त्यानंतर गॅसची पूजा करून गॅस क्लीन करून घेणार आहे, डीप क्लीन करून घेणार आहे, चिमणी क्लीन करणार आहे आणि त्यानंतर मग पूजा करणार आहे. तर आता मैत्रिणींनो इथे जवळजवळ दोन तीन तासानंतर मी तुम्हाला भेटत आहे आणि सायंकाळची वेळ झालेली होती. तिन्ही सांजेच्या वेळेला मी जे ते उंबरठ्याला लेपन करून घेतलेलं होतं, हळदी कुंकू अक्षदा वाहून आपली पूजा करून घ्यायची, फुलं वगैरे वाहून. आणि मी जो मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मंत्र शेअर केलेला होता तो मंत्र आपल्याला इथे बोलायचा आहे आणि आपली पूर्ण पूजा जी ती संपन्न करायची, दिवे वगैरे लावून धूप दीप अगरबत्ती लावायची आणि बस आपल्याला तो मंत्र बोलायचा आहे. आणि आपलं उंबरठ्याचं लेपन केलेलं असतं ना तर उंबरठ्याचं पूजन जे ते आपल्याला तो मंत्र म्हणून संपन्न करायचं आहे. त्यानंतर मी तुम्ही बघितल्याप्रमाणे मी सकाळी सगळं कामं आवरून म्हणजे दुपारी सगळे कामं आवरून घेतलेले होते. किचन माझा पूर्ण डीप क्लीन होता आणि पूजा मांडणीसुद्धा झालेली होती. तर आमच्या म्हणजे मी नाशिक जिल्ह्यातली आहे आणि इकडे आमच्या नगर जिल्ह्यामध्ये ना इकडेही आणि तिकडे नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा दिव्यांसोबत ना आपण ज्या गॅसवर आपण पूजा करतो ना त्या गॅसचीही आपल्याला पू पूजा करायची असते. तर ती पूजा करण्या अगोदर ना गॅस छान असा डीप क्लीन करायचा, चिमणी डीप क्लीन करायची. पुन्हा आजच्या युगात आपण राहतोय, जसं की पहिल्या म्हणजे आपल्या जुन्या काळात ना दिवे हाच एक मार्ग होता उजेडासाठीचा, तर दिव्यांनीच सगळ्या घरामध्ये मध्ये उजाड व्हायचा. तर आपल्याला दिव्यांची तर पूजा करायचीच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरात जे आपण लाईट लावलेले असते ना ते लाईटसुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे असते. पूजा नाही करायची पण स्वच्छ करायचे, त्यांच्याविषयी आपला आदर आपण व्यक्त करण्यासाठी आपण त्यांची म्हणजे ते स्वच्छ वगैरे करून घ्यायचे. तर ते स्वच्छ करून घेतलं, गॅसचं पूजन करून घेतलं आणि त्यानंतर आता मी ते दीपपूजन करायला घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मी सगळे दिवे जे आहेत त्या सगळ्या दिव्यांखाली हळदी कुंकू अक्षदा वाहून नाही घेतल्या, फक्त एकाच मेन दिवा जो आहे मोठा त्या दिव्याखाली हळदी कुंकू अक्षदा वाहून तो दिवा स्थापित केला. आणि ज्या वेळेला पूजा करायची ना त्यावेळेला फक्त पाच दिवे मी इथे प्रज्वलित केलेले आहे आणि कणकेचे दिवे प्रज्वलित केलेले आहे. आणि मस्त अशी सागर संगीत पूजा करून घेतली, नैवेद्य दाखवला आणि व्यवस्थित सगळं आवरल्यानंतर मी जे कणकेचे दिवे केलेले होते ना त्या कणकेचे दिवे आपण जे ते आपल्या घरातले जे कुलदीपक आहे त्या कुलदीपकांना सुद्धा आपल्याला ओवाळायचं असतं. तर त्याच कणकेच्या दिव्यांनी आपल्याला आपले घरात आपले जे मुलं आहे तर म्हणजे बघा फक्त मुलांनाच का ओवाळायचं, मुली का आपल्या कोणी नसतात का? तर त्यामुळे मला नाही माहिती कोणी करतं की नाही, पण मी ना माझ्या दोन्ही मुलींना सुद्धा ओवाळत असते, तर त्यांना सुद्धा ओवाळणार आहे. आणि या पद्धतीने मी माझी दीप अमावस्या जी ती साजरी करत असते. तर आमच्या इथे देवीची यात्रासुद्धा असते, उत्सव असतो छान असा, तोही आम्ही सेलिब्रेट केला. घरात ही सगळी आवराआवर करून पूजा अर्चना केली, आरती केली आणि खूप मस्त असा हा दिवस मी घालवलेला आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा आता ते सगळी इथं माझी जी पूजा आहे ती झालेली आहे. आणि अगदी शेवटी आपल्याला पूजा झाल्यानंतर तेच कणकेचे दिवे उचलायचे, मुलांना अक्षद कुंकू आणि अक्षद लावायचे आणि त्या दिव्याने मुलांना ओवाळून घ्यायचे आणि हे दिवे जे ते आपल्याला गाईला जे ते खाऊ घालायचे. तर या पद्धतीने मी माझी सगळी पूजा करत.